C MARATHI, चर्चाही होणारच.
मुरगुड शहरातील नागरिकांना यंदा आलेल्या घरफाळा आणि पाणीपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं आढळून आलं. अनेक नागरिकांना थकीत फाळा दाखवून जादा घरफाळा आणि पाणीपट्टी आकारणी बिले आलेत. या वाढीव कराच्या विरोधात आज मुरगुड शहरातील नागरिकांनी एकत्र येत नगरपालिकेचे मुख्याधिकारी अतिश वाळुंज यांना याबाबतचं निवेदन दिलं. या प्रकाराकडे लक्ष देण्याची मागणी केली. मुरगुड शहरातील नागरिक हे दरवर्षी या वाढीव कराच्या विरुद्ध आवाज उठवत असतात. मुरगुड नगरपालिका ही क वर्ग नगरपालिका आहे. या ठिकाणची अनेक कुटुंब ही हातावरचं पोट घेऊन जगणारे आहेत. अल्प उत्पन्न असणाऱ्या या कुटुंबांना वाढीव कराचा मोठा फटका बसतोय. तसेच शहरातील इतरही अनेक कुटुंब शेतीवर अवलंबून आहेत. त्यामुळे वाढीव कर भरणं त्यांना अशक्य होत आहे. त्यामुळे नागरिकांनी आज मुख्याधिकारी यांचे या गोष्टीकडे लक्ष वेधलंय. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन वाढीव कर पूर्ववत मागीलप्रमाणे करावा अशी मागणी केली आहे. यावेळी उपस्थित समीर गोरुले, अमर सनगर, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, शशिकांत चौगले, सुनील गायकवाड, संतोष दबडे, सिकंदर जमादार, विजय बारड, पांडुरंग खंडागळे, पांडुरंग ढेरे, दिलीप शेनवी यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.